प्रथमतः सगळ्यांना गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आहे दीपाली आणि स्वागत आहे तुमचं माझ्या दीपयोग 20 ह्या चॅनलमध्ये. तर हा छोटूसा व्लॉग करण्याचं कारण असं की मी सकाळीच सुप्रसिद्ध गझल कार सुरेश भट यांच्या चार ओळी मला फार आवडल्या आणि त्या माझ्याशी रिलेटेड वाटल्या आणि विचार झाला की त्या तुमच्या पुढे सादर करा. तुम्हाला कशा वाटतात त्या कमेंटमध्ये मला सांगा. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. Thank you मित्रांनो. माझा हा छोटासा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा मला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर thank you मित्रांनो माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. बाय.